तुमचं मूल माती खातंय का? तर असं असेल अ, तर त्याला एक पायका असं नाव दिलं जातं आमच्या वैद्यकीय संज्ञेमध्ये. तर ज्या गोष्टी आपण खाऊ नयेत अशा गोष्टी ही मुलं खातात. म्हणजे काय, तर पहिलं तर माती, किंवा काही मुलं अ, रंगाचे पापुद्रे काढतात भिंतीवरचे आणि ते खातात. काही मुलं पेन्सिल अ, खातात, किंवा आता पूर्वी तर खडू वगैरे असायचे ते खायचे मुलं. तर त्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काहीतरी अ, लोह जे आहे, आपलं आयर्न जे आहे त्याची कमतरता असू शकते. कधी कधी कॅल्शियमची कमतरता असू शकते आणि त्याच्यामुळे ह्या अ, गोष्टीसाठी बालरोगतज्ञ डॉक्टरांकडून व्यवस्थित उपचार करून घेणं अतिशय गरजेचं आहे. जर लोहाची लोहाची कमतरता असेल, आयर्न डिफिशियन्सी असेल, तर आपण आयर्नचं औषध अ, बालरोगतज्ञ डॉक्टरांकडून घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण अ, जंताचं औषध देणंही अशा मुलांमध्ये अतिशय गरजेचं ठरतं, की त्याच्यामुळे अ, जंताचा जर प्रादुर्भाव झालेला असेल माती खाण्यामुळे तर तोही बरा होऊ शकतो. व्यवस्थित उपचार घेतल्यानंतर ही सवय कायमची अ, जाऊ शकते आणि बाळाच्या अतिशय योग्य आरोग्यदायी वाढीसाठी या गोष्टीचा खूप मदत होते.